अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
वाठारतर्फ वडगाव, तालुका हातकणंगले येथील साखरवाडी येथे विद्युत महामंडळाच्या हलगर्जीपणामुळे उसाला आग लागल्याने शरद पवार यांचा 2 एकर ऊस व ठिबक सिंचन प्रणाली जळून खाक झाली. यामध्ये त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आज घटनास्थळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी भेट देऊन पाहणी केली. वाठारतर्फ वडगाव, तालुका हातकणंगले येथील साखरवाडी येथे विद्युत महामंडळाच्या हलगर्जीपणामुळे उसाला आग लागल्याने शरद पवार यांचा 2 एकर ऊस व ठिबक सिंचन प्रणाली जळून खाक झाली. त्यामध्ये त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आज घटनास्थळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क साधून सदर घटनेचा योग्य पद्धतीने पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला लवकरात लवकर भरपाई देण्यात यावी, अशी मागणी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी केली. यावेळी महिला आघाडीच्या उपजिल्हाप्रमुख सुवर्णाताई धनवडे, संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, सागर चोपडे, माननीय सरपंच राहुल पवार, सागर डोंगरे, सूर्यकांत पाटील, बाजीराव पाटील, अमर पाटील, संतोष भोसले, संदीप कुरणे, राजू दरवेशी, अशोक पाटील सर यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक व ग्रामस्थ उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.